जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
ठिबक सिंचन अनुदानित शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी पाहूयात. ठिबकाचे अनुदान वाटण्यासाठी अधिकाऱ्यांची धावपळ सुरू. शासनाकडून ठिबक सिंचनासाठी तरतूद केलेली रक्कम खर्च करण्याचे अवघे बारा दिवस बाकी आहे. या वर्षात कृषी विभागाकडून पंतप्रधान सूक्ष्म सिंचन योजनेसाठी उपलब्ध झालेला निधी खर्च करण्याचे मोठे आव्हान समोर उभे राहिले आहे. त्यामुळे कृषी विभागाकडून पुणे विभागासाठी उपलब्ध झालेल्या एकोणसाठ कोटी चाळीस लाख रुपयांचा निधी खर्च करण्यासाठी अधिकाऱ्यांची धावपळ सुरू झाली आहे. यंदा ठिबक सिंचनासाठी पुणे विभागाकडून चव्वेचाळीस हजार सहाशे पन्नास अर्ज दाखल झाले आहेत. पंधरा मार्च ही अंतिम मुदत असल्याने मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल झाले आहेत. यासाठी केंद्र व राज्य शासनाकडून पुणे विभागासाठी एकोणसाठ कोटी चाळीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. सध्या झालेल्या अर्जापैकी बत्तीस हजार एकशे ब्याण्णव अर्जाची छाननी करण्यात आली आहे, तर एकतीस हजार नऊशे एकवीस लाभार्थ्यांना पूर्ण संपत्ती संमती देण्यात आली असून आतापर्यंत वीस हजार एकशे चौऱ्याहत्तर लाभार्थ्यांना ठिबक सिंचनाचे संच बसवले आहे, तर नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी लाभार्थ्यांचा संच बसवण्याचा मोका तपासणी केली आहे. आतापर्यंत एकूण आठ हजार ब्याऐंशी लाभार्थ्यांना अनुदान देण्याची सूचना देण्यात अवघ्या सात हजार पाचशे त्रेचाळीस लाभार्थ्यांना चौदा कोटी साठ हजार रुपयांचे वाटप केले आहे. मागील वर्षी एक एप्रिलपासून ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झाली होती. त्यानंतर कृषी विभागाकडून दाखल झालेल्या लाभार्थ्यांना अनुदान देण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला नसल्याचे चित्र होते. मात्र चालू आर्थिक वर्षात तरतूद केलेली रक्कम खर्च करण्याची वेळ एक दीड महिन्यावर येऊन ठेवल्यानंतर शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्यात सुरुवात झाली. दहा महिन्यात कृषी विभागाकडून उपलब्ध झालेल्या निधीपैकी अवघे शहाऐंशी लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा अनुदानाचे वाटप शेतकऱ्यांना झाले होते. ठिबक सिंचनासाठी जिल्हानिहाय खर्च झालेला निधी पाहूयात. क्रमवारीप्रमाणे जिल्हा, आलेले अर्ज, अनुदान दिलेले शेतकरी, संख्या व रक्कम. नगर बावीस पाचशे सत्याऐंशी, बत्तीस अकरा व पाच कोटी एक्केचाळीस लाख एकोणतीस हजार रुपये. पुणे नऊ हजार नऊशे नऊ हजार आठशे सहासष्ट, अठराशे अठ्ठ्याहत्तर व रुपये चार कोटी एक्केचाळीस लाख साठ हजार. सोलापूर बारा एकशे सत्त्याण्णव, दोन चारशे चौपन्न व रुपये चार कोटी शहात्तर लाख त्र्याण्णव हजार रुपये. एकूण चव्वेचाळीस सहाशे पन्नास पंच्याहत्तर त्रेचाळीस म्हणजे चौदा कोटी साठ लाख रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजच्या शेतमालाचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.